hardik pandya Mumbai इंडियन्सचा कर्णधार झाला तेव्हा rohit sharmaच्या फॅन्सना ते काही फारसं रुचलेलं नव्हतं. त्यानंतर जेव्हा मुंबई इंडियन्सच्या मॅचेस हरण्याचा सिलसिला सुरू झाला तेव्हा तर हार्दिक पंड्याबद्दलची नाराजी अधिकच वाढायला लागली. सोशल मीडियावरती तो ट्रोल व्हायला लागला. पण आता या सगळ्यावरती भारतीय संघाचे माजी प्रशिक्षक ravi shastri यांनी परखड मत मांडले. ते म्हणालेत की हार्दिक पंड्याला कॅप्टन करून मुंबई इंडियन्सने चाहत्यांचा रोष ओढवून घेतलाय, पण हा वाद टाळता आला असता, असं ravi shastri यांचं म्हणणं आहे. ravi shastri म्हणालेत की रोहितच्या फॅन्सना कॅप्टन्सीमध्ये झालेले बदल आवडलेले नाहीत. या साऱ्यात पंड्याने आता शांत राहायला हवंय, आपल्या कामगिरीतूनच यावर उत्तर द्यायला हवंय. हा भारतीय संघ नाहीये, इथे प्लेयर्सना शक्य तितके जास्त पैसे दिले गेलेत, त्यामुळे कॅप्टन कोण असावा हे ठरवण्याचा अधिकार संघाला आहे किंवा संघ प्रमुखांना आहे, मालकांना आहे. पण तरी त्यांना हे प्रकरण अधिक चांगल्या पद्धतीने हाताळता आलं असतं, त्यासाठी त्यांनी संवादात स्पष्टता ठेवायला हवी होती, असं ravi shastri म्हणालेत. यावर तुमचं म्हणणं काय? खरंच हा निर्णय घेताना मुंबई इंडियन्सच्या टीमच्या मालकांकडून काही चुका झाल्या आहेत किंवा त्यांनी अजून क्लिअरली कम्युनिकेशन करून हा निर्णय घ्यायला हवा होता, या हा निर्णय घेण्या अगोदर तशा पद्धतीने मीडियाच्या माध्यमातून चाहत्यांशी बोलणं व्हायला हवं होतं, असं सगळं करणं गरजेचं होतं असं तुम्हाला वाटतं का? खाली कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया नक्की नोंदवा आणि पाहत रहा Lokmat. धन्यवाद.